अठ्ठेचाळीस तासात अंधारातलं खून प्रकरण उघडकीस. संभाजीनगर जिल्ह्यात खळबळ उडवणाऱ्या गोदावरी नदीतील अनोळखी मृतदेह प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात छडा लावला आहे. गोदावरी नदीपात्रात एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत पोलिसांनी तांत्रे तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरवली. या खून प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. प्राथमिक तपासात आपशी वादातून हत्या झाल्याचे निष्पन्न झाले असून हत्या केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह गोदावरी नदीत टाकल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा, शवविच्छेदन अहवाल आणि साक्षीदारांच्या जबाबांच्या आधारे मजबूत पुरावे जमा केले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून आणखी काही महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता आहे. संभाजीनगर पोलिसांच्या या तत्पर कार्यवाहीमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.